नमस्कार, skill in marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पॅनकार्ड टू पॉईंट झिरोबद्दलची माहिती करून घेणार आहोत. केंद्र शासनाने काही दिवसांपूर्वी नवीन पॅनकार्डबद्दलची माहिती केली होती. त्यामध्ये pancard two point zero अशी घोषणा केली होती. मग हे pancard two point zero नेमकं काय आहे, हे नवीन पॅनकार्ड कोणासाठी आहे, ते सर्वांनीच नवीन पॅनकार्ड काढलं पाहिजे का? त्याचबरोबर जर नवीन पॅनकार्ड काढलं तर जुन्या पॅन कार्डचं काय, जुन्या पॅन नंबरचं काय, याबद्दल सविस्तर माहिती आपण करून घेऊया. हे pancard two point zero काय आहे, कोणासाठी आहे, त्यामध्ये वेगळं काय आहे, काय फॅसिलिटीज भेटणार आहेत आणि त्याचबरोबर हे पॅनकार्ड का आणि कशासाठी, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण करून घेऊया. नमस्कार, मी Madhav Shukla, skill in Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण आपल्याला व्यवहारात उपयोगी ठरेल, फायदेशीर ठरेल त्याबद्दलची माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवली जाते. आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून या प्रकारची माहिती आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचत राहील. पॅनकार्ड म्हणजे काय? Permanent account number. Income tax डिपार्टमेंटमार्फत, आयकर विभागामार्फत हा नंबर आपल्याला दिला जातो. तो आपला परमनंट अकाउंट नंबर असतो. आता तुमच्या बँकेमध्ये वेगवेगळे अकाउंट असतील, जसं स्टेट बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल किंवा H D F C bank असेल, महाराष्ट्र बँक असेल, अशा वेगवेगळ्या बँकेमध्ये तुमचे अकाउंट असतील, बँक अकाउंट असतील, बरोबर. एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न असेल किंवा त्याचं बँकेमधले ट्रान्झॅक्शन असतील किंवा त्याचं इन्कम किती आहे, ॲन्युअल इन्कम किती आहे, बँकेमध्ये ट्रान्झॅक्शन्स किती होतात, त्याचं वर्षातील एकूण आर्थिक उलाढाल किती आहे, हे पाहण्यासाठी आयकर विभागामार्फत एक नंबर दिला जातो, ज्याच्यामार्फत income tax डिपार्टमेंटला जो काही tax आहे तो गोळा करण्यासाठी, tax बुडवला जाऊ नये यासाठी income tax डिपार्टमेंटमार्फत एक नंबर दिला जातो. तुमचे जे काही जेवढे बँक अकाउंट असतील ते सगळे अकाउंट त्या पॅन कार्डला लिंक असतात. म्हणून तुम्ही वेगवेगळ्या बँकेत जरी पैसे भरले तर ऑल ओव्हर तुमचा टर्नओव्हर किती आहे, ऑल ओव्हर तुमच्याकडे बँकेत पैसे किती आहेत, ते एकाच अकाउंटवरून income tax डिपार्टमेंटला ते समजत असतं. आणि हा परमनंट अकाउंट नंबर असतो जो त्या income tax डिपार्टमेंटमार्फत दिला जातो. आता ह्या पॅन कार्डचा वापर फक्त tax भरण्यासाठीच होतो असं नाही, बऱ्याच ठिकाणी त्याचा वापर केला जातो. एक ओळखीचा पुरावा म्हणून जसं आधार कार्ड, मतदार कार्ड, रेशन कार्ड यांचा वापर केला जातो, त्याचप्रकारे पॅन कार्डचा वापरसुद्धा तिथं केला जातो. त्यावरती तुमचा फोटो असतो, तुमचं नाव असतं, तुमची जन्मतारीख असते, ही माहिती असते. त्यामुळे त्याचा ओळखीचा पुरावा म्हणून सुद्धा वापर केला जातो. भारतामध्ये सत्याहत्तर करोड लोकांच्याकडे पॅनकार्ड आहे. विचार करा, एवढी पॅनकार्ड आहेत. मग आता हे पॅनकार्ड तयार करण्यासाठी किंवा त्याला ऑपरेट करण्यासाठी ज्या काही सॉफ्टवेअर वापरल्या जात आहेत किंवा पूर्वी वापरल्या जात होत्या त्या जुन्या काळातल्या आहेत, जुन्या टेक्निकच्या आहेत, त्यामध्ये अपडेट झालेले नाहीत, बदल झालेले नाहीत. त्यामध्ये बदल करणे, अपडेट करणे खूप गरजेचं आहे. त्यासाठीच ही pancard two point zero ही नवीन घोषणा करण्यात आलेली आहे. यामध्ये नवीन पॅनकार्ड आणि पॅनकार्ड तयार करण्यासाठी जी नवीन सिस्टीम तयार करण्यात आलेली आहे, यामध्ये एक नवीन पोर्टल तयार करण्यात येणार आहे. म्हणजे ते वेबसाईट असेल किंवा एखादी सॉफ्टवेअर असेल, त्यामध्ये हे पॅनकार्ड तयार करण्याचं काम सुरू होणार आहे.
आता यामध्ये हे कशासाठी, तर पॅन कार्डचा डाटा सुरक्षित राहावा, कारण एवढ्या लोकांचा डाटा हँडल करणं, त्याला ऑपरेट करणं, तो सिक्युअर ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. पॅनकार्ड टू पॉईंट झिरोचं जर आपण दुसरं वैशिष्ट्य पाहिलं तर ते पूर्णपणे गोपनीय असणार आहे. म्हणजे त्याच्यावरती जी काही माहिती दिली जाते, म्हणजे आपण आत्ता सध्याचं पॅनकार्ड जर पाहिलं त्यावरती आपला फोटो आहे, जन्मतारीख आहे, आपलं नाव आहे, वडिलांचं नाव आहे, पॅनचा नंबर आहे, पॅन कार्डचा नंबर आहे, ही सगळी माहिती आहे. मग ह्या माहितीचा कोणी दुरुपयोग करू नये. आपण पॅनकार्ड कोणालाही देतो, बँकेमध्ये देतो, संस्थांना देतो, प्रायव्हेट कंपन्यांना देतो, कोणी मागेल तिथं आपण देत असतो. मग पुढला व्यक्ती किंवा पुढली कंपनी असेल, संस्था असेल, ती त्याचा वापर योग्य पद्धतीने करेलच ह्याची गॅरंटी आहे का आपल्याला? तर नाही. मग त्यावरील माहितीचा दुरुपयोग होऊ नये, कुणीही त्याचा वापर करू नये, त्यासाठी त्यावरची माहिती ही गोपनीय ठेवण्यासाठी हे नवीन पॅनकार्ड जे येणार आहे ते क्यू आर कोड स्वरूपात येणार आहे. म्हणजे त्या क्यू आर कोडमध्येच आपली जी काही माहिती असणार आहे त्यामध्ये इन्क्लूड केलेली असणार आहे. त्यामुळे हे गोपनीयतेच्या दृष्टिकोनातून हे नवीन पॅनकार्ड खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि त्याचबरोबर हे पॅनकार्ड डिजिटल स्वरूपात असणार आहे. म्हणजे तुम्ही त्या तुम्हाला त्या पॅन कार्डच्या वेबसाईटवरून त्याची पी डी एफ भेटेल किंवा फोटो भेटेल, त्या स्वरूपात तुम्ही ते वापरू शकता. तुम्हाला फिजिकल पॅनकार्ड म्हणजे प्रत्यक्षात कार्ड घेऊन प्रत्येक ठिकाणी फिरायची गरज पडणार नाही. महत्त्वाचा फायदा म्हणजे पॅनकार्ड काढणे, त्यामध्ये बदल करणे, दुरुस्ती करणे, काय अपडेट करणे, ही जी कामं आहेत ही पॅन कार्डचं टू पॉईंट झिरो हे नवीन व्हर्जन येणार आहे, त्यामध्ये स्पीडमध्ये होणार आहे, फास्टमध्ये होणार आहे. त्यामुळे तुमचा जो काही कालावधी म्हणजे टायमिंग तुमचं जे काही वेस्ट जातं त्याची बचत होणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला हे मिळून जाईल. तर सर्वांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल की हे जे नवीन पॅनकार्ड आहे ते कंपल्सरी आहे का, म्हणजे सर्वांनी ते तयार केलंच पाहिजे का, असं आहे का? तर नाही. तर हे नवीन पॅनकार्ड जे आहे ते भविष्यात ते कंपल्सरी होऊ शकतं, पण आत्ता जरी आपण ते काढलं म्हणजे जेव्हा हे पोर्टल सुरू होईल तेव्हा हे पॅनकार्ड काढलं तरी ते आपल्या फायद्याचंच ठरणार आहे. कारण त्याच्या फॅसिलिटीचा, त्याच्या सुविधेचा जर आपण विचार केला तर जुन्या पॅन कार्डपेक्षा ते जास्त सोयीस्कर ठरणार आहे. आता जर आपण नवीन पॅनकार्ड केलं तर जुन्या पॅन कार्डचं काय हा प्रश्न पडला असेल तर पॅन कार्डमध्ये पॅनकार्ड नंबर हा तोच राहणार आहे, म्हणजे तुमचा जो पॅन नंबर आहे तो तोच राहणार आहे, त्यामध्ये बदल होणार नाही. त्यामुळे तुम्ही जे बँकांना तुमचं पॅनकार्ड दिलं असेल किंवा इतर फायनान्स कंपन्यांना दिलं असेल तर त्यातमध्ये तुम्हाला काही अपडेट करायची गरज नाही. तुमचा पॅनकार्ड नंबर आहे, परमनंट अकाउंट नंबर आहे तो तोच असणार आहे, फक्त तुमचं कार्ड बदलणार आहे. म्हणजे तो थोडक्यात तुम्ही पॅनकार्ड अपडेट केल्यानंतर तुम्हाला नवीन कार्ड कुरिअरने येतं, पोस्टाने येतं, तसाच हा प्रकार असणार आहे. त्यामुळे तुम्हाला म्हणजे पॅनकार्ड नवीन केल्यामुळे त्यामध्ये काही नुकसान होणार नाही, उलट ते जास्त फायदेशीर ठरणार आहे. लक्षात? तर हे पॅनकार्ड टू पॉईंट झिरोबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. तरीसुद्धा तुमच्या काही शंका असल्यास तुम्ही कमेंटमध्ये टाईप करू शकता. Skill in Marathi आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारचे व्यवहार उपयोगी आपल्याला फायदेशीर ठरेल अशी माहिती अपलोड केली जाते. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इंस्टाग्राम, फेसबुक पेजची आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे skill in Marathi dot com ही आपली वेबसाईट आहे. वेबसाईटवरती सुद्धा अशा प्रकारची माहिती, शैक्षणिक माहिती अपलोड केली जाते, त्याचाही तुम्ही लाभ घ्या. वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. स्किल इन मराठीला आपण जो काही वेळ दिला, चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद.